पंढरपूर तालुक्यातील कोर्टी गावामध्ये शेत राखणाऱ्या पती पत्नी व मुलाचा शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कोर्टी तालुका पंढरपूर येथे शेत राखणाऱ्या पती पत्नी व त्यांच्या पाच वर्षीय मुलाचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. या दुर्दैवी घटनेमध्ये विजय राजकुमार लोंढे वय पस्तीस, प्रियंका विजय लोंढे वय सत्तावीस व प्रज्वल वय पाच यांचा मृत्यू झाला. सुदैवाने त्यांचा मोठा मुलगा शाळेत गेल्यामुळे तो बचावला. पंढरपूर तालुक्यातील कोर्टी येथे सुरेश लाड व निखिल लाड यांचे शेत असून या शेतामध्ये विविध कामे करण्यासाठी लोंढे पती पत्नी राहत होते. त्यांना दोन मुले असून एक मुलगा शाळेत गेल्यामुळे घटनेच्या वेळी तो तिथे उपस्थित नव्हता. दरम्यान सोमवारी शेतातील काम करताना त्यांचा लहान मुलगा प्रज्वल हा खेळत खेळत शेततळ्यामधील पाण्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी आईने देखील पाण्यात उडी मारली. मात्र त्यांना शेततळ्यातून बाहेर येता येत नसल्यामुळे विजय लोंढे यांनी दोघांना वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली. शेततळ्यात असलेले शेवाळे व विजय लोंढे यांना मायलेकरांनी मिठी मारल्यामुळे या तिघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना दुपारी सव्वा तीनच्या दरम्यान घडली. मात्र या परिसरात इतर कोणी नसल्यामुळे याबाबत कोणालाच घटनेची माहिती समजली नाही.